कागल शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या जयसिंगराव तलावाची पाणी पातळी 21 फुटावर पोहोचली आहे. तलावाची साठवण क्षमता 22 फूट आहे. हा तलाव पूर्ण क्षमतेनं भरल्यानंतर सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू होईल. कागल शहरात पाण्याचे अनेक स्रोत आहेत, त्यामुळे शहराला ऐन उन्हाळ्यातही पाण्याचा प्रश्न फारसा भेडसावत नाही. कागल शहराला ऐतिहासिक जयसिंगराव तलावातून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. शहराच्या लोकसंख्येत लक्षणीय वाढ झाल्यानं दूधगंगा नदीपात्रातून पाणी उचललं जात आहे. तलावाच्या शेजारून डावा कालवा गेल्यानं या कालव्यातील पाणी मोटरच्या साहाय्यानं गरजेनुसार घेतलं जात आहे. पावसामुळे जयसिंगराव तलावातील पाणी साठ्यात मोठी वाढ झाली आहे. तलावाची साठवण क्षमता 22 फूट आहे, पण सध्या तलावातील पाण्याची पातळी 21 फुटावर पोहोचली आहे. तलाव भरण्यासाठी अजून 1 फूट कमी आहे. जुलै महिन्याच्या अखेरीस चांगला पाऊस झाल्यास तलाव पूर्ण क्षमतेनं भरला जाईल.